मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून Mumbai च्या दिशेनं रवाना झाले. Mumbai प्रवासाचा पहिला मुक्काम जुन्नरमध्ये असणार आहे. दरम्यान आझाद मैदानावर एक दिवसाची परवानगी मिळाल्यानंतर जुन्नरमध्ये मराठा समाजाच्या वतीने जल्लोष करण्यात आला. अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण पाहतोय. मोठ्या संख्येने मराठा बांधव शिवनेरीमध्ये दाखल झालेत. छत्रपतींच्या जन्मभूमीची माती कपाळावर लावल्याने आरक्षणाच्या लढाईत पहिला टप्पा जिंकल्याचा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतोय.
मुद्दा घेऊन जरांगे पाटील Mumbai च्या दिशेने निघालेले आहेत. मोठ्या संख्येने मराठा बांधव हे मनोज जरांगे पाटलांसोबत Mumbai च्या दिशेने रवाना होत असताना त्यांचा पहिला मुक्काम छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या किल्ले शिवनेरीमध्ये होणार आहे. त्याच निमित्ताने आज जुन्नरमध्ये तयारी सुरू आहे. मोठ्या संख्येने मराठा बांधव हे जुन्नरमध्ये दाखल होत आहेत.
शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये या सकल मराठा बांधवांची, मनोजदादांच्या नेतृत्वाखाली आलेल्या सगळ्या मराठा बांधवांची, आमचा हा सगळं जुन्नरचं युनिट आहे, सकल मराठा समन्वयक आमचे सारे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.